2012 नंतरच्या शहा कमिशनच्या रिपोर्टनंतर गोव्याचं मायनिंग बंद आहे. गोव्यामध्ये येतात म्हणजे कन्स्ट्रक्शन ऍक्टिव्हिटी मोठी आहे, त्या गोव्याला वाळू आणि दगड सिंधुदुर्ग जिल्ह्यातून जातो. डझन्स ऑफ ट्रक्स किंवा डंपर गोव्याला वाळू उपसून तिथून चाललेले आहेत आणि त्याच्यामुळे तारकर्ली देवबागचा समुद्र किनारा जो आहे तो खाडी आणि समुद्र किनारा त्याला थ्रेट निर्माण. म्हणून जर 2013चा जो 20 वर्षासाठी सिंधुदुर्गाचा tourism प्लॅन केला आणि तो जर वाया जात असेल तर याच्यासाठी राजकीय इच्छाशक्तीची आवश्यकता आहे की सिंधुदुर्गचं जर tourism कोणी जगवलं असेल किंवा ते फोफावलं असेल तर त्या छोट्या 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 होमस्टेनी जातो. तारकर्ली, malvan वगैरे त्या भागामध्ये 3 ग्रामपंचायती आहेत, तिथे घनकचरा व्यवस्थापन नाही.
नमस्कार, जनवाणीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आता आपण आलो आहोत कोल्हापूर येथील शिवाजी विद्यापीठामध्ये. या शिवाजी विद्यापीठामध्ये येण्याचं मुख्य कारण असं आहे की आपण आता या विद्यापीठातील अर्थशास्त्र विभागात कार्यरत असलेले प्राध्यापक ज्ञानदेव तळुले जे वरिष्ठ प्राध्यापक आहेत आणि डॉक्टर सुभाष कोंबडे जे प्राध्यापक आहेत अर्थशास्त्र विभागामध्ये, त्यांची मुलाखत घेण्यासाठी आलो आहोत. महाराष्ट्र शासनाने राज्याचा जो 27-28 पुढील 5 वर्षांचा आराखडा तयार करायचा आहे आर्थिक दृष्टिकोनातनं, त्यांना 1 ट्रिलियन इकॉनॉमी करायची आहे शासनाला, तर याच्यामध्ये जे काही जिल्हे मागे पडलेले आहेत त्यांना त्यांची इकॉनॉमी किंवा त्यांचं अर्थशास्त्र किंवा त्यांच्या तेथील रोजगार कसा वाढवता येईल या दृष्टिकोनातनं त्यांनी शासनाने अहवाल बनवण्याचं काम जिल्हा वेगवेगळे जिल्हे जे आहेत त्यांचं नियोजन कसं असावं आणि त्यांचा हातभार घेऊन कशी इकॉनॉमी वाढवता येईल या दृष्टिकोनातनं डॉक्टर तळुले आणि डॉक्टर सुभाष कोंबडे यांची नियुक्ती केली होती. 2023-24 आणि 2027-28 याबाबतचा अहवाल त्यांनी तयार केलेला आहे. तर या अहवालामध्ये त्यांनी नेमकं काय म्हटलं आहे, कोणती कोणती आव्हानं राज्य शासनासमोर आहेत हे जाणून घेण्यासाठी आज आपण इथे आलेलो आहोत. तर सर, जनवाणीमध्ये आपले प्रथम स्वागत आहे. तर मला एक पहिला हा प्रश्न विचारायचा आहे की नेमका कुठला दृष्टिकोन ठेवून राज्य शासनाने तुमची नियुक्ती या अहवालासाठी केली?
काय की महाराष्ट्र शासनाला 2027-28 पर्यंत पूर्ण राज्याची अर्थव्यवस्था 1 ट्रिलियन डॉलर पर्यंत न्यायचा असा मानस आहे आणि त्यासाठी महाराष्ट्र इकॉनॉमिक ॲडवायझरी काउन्सिलने एक रोडमॅप तयार केला होता. तो रिपोर्ट आल्यानंतर प्रत्येक जिल्ह्यासाठी असा एक रोडमॅप तयार झाला पाहिजे म्हणून सर्वच्या सर्व 36 जिल्ह्यांकरता जिल्हा किंवा डिस्ट्रिक्ट स्ट्रॅटेजिक प्लॅन, जिल्हा नियोजन या 5 वर्षाचं करण्याच्या ज्या वेगवेगळ्या संस्था नियुक्त केल्या होत्या त्यामध्ये शिवाजी विद्यापीठाचा अर्थशास्त्र विभाग आणि त्यामध्ये मी आणि माझे सहकारी प्राध्यापक सुभाष कोंबडे आम्ही दोघांनी याच्यामध्ये काम केलेलं आहे. आणि आपल्याकडे 4 जिल्हे होते, सिंधुदुर्ग होता, रायगड होता, यवतमाळ होता आणि सोलापूर. या 4 जिल्ह्यांचे आपण हे अहवाल तयार केले आहेत. हा आपला सिंधुदुर्ग जिल्ह्याचा अहवाल आहे, तो आपण ऑलरेडी सबमिट केलेला आहे जिल्हा नियोजन समितीकडे आणि त्याच्यावर त्यांचं डिस्कशन झालेलं आहे आणि आता त्याचे इम्प्लिमेंटेशन होऊन त्या दृष्टीनं प्रत्येक जिल्ह्याचं कॉन्ट्रीब्युशन त्या 1 ट्रिलियन डॉलर इकॉनॉमीला राज्याच्या होण्याच्या संदर्भात या सर्व जिल्ह्यांचे अहवाल तयार केले आहेत. त्याचप्रमाणे आम्ही दोघांनी मिळून हे 4 जिल्ह्यांचे अहवाल तयार केलेले आहेत आणि ते जमा सुद्धा केलेले आहेत शासनाने.
सर, काही पेपरमध्ये, वृत्तपत्रांमध्ये अशी माहिती आली होती की सिंधुदुर्गचा GDP हा काहीतरी घसरला आहे आणि त्यांचं या ह्याच्यातलं योगदान पण जवळपास 0.70% इतकंच आलेलं आहे. तर याबाबत थोडंसं जरा माहिती द्या.
याबाबत मला असं सांगायचं आहे आपल्याला की दरडोई उत्पन्न हे जे मापक आहे एखाद्या जिल्ह्याच्या प्रगतीचं, ते एवढं सत्य मानता येत नाही, कारण आपलं राज्याचं उत्पन्न जिल्ह्यांना अलोकेट केलं जातं आणि लोकसंख्येच्या संदर्भात ते काढलं जातं. उदाहरणार्थ सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये का ज्या जिल्ह्याची 65% पेक्षा जास्त लोक, जास्त श्रमिक शेती क्षेत्रावर अवलंबून आहेत आणि तिथलं शेती क्षेत्राची धारण क्षमता किती आहे तर 1 एकरापेक्षा कमी आहे, गुंठ्यामध्ये मोजली जाते, अर्धा एकरापेक्षा कमी आहे. आणि 4 लोक जर साधारणपणे एखाद्या कुटुंबात असतील तर 2,60,000 जे आपण म्हणतो दरडोई उत्पन्न सिंधुदुर्ग जिल्ह्याचं, तर खरोखर 10-10.5 लाख रुपये एखाद्या कुटुंबाचं इन्कम आहे का? कारण असं म्हटलं जातं की महाराष्ट्रातलं मुंबई, ठाणा, पुणे, नागपूर आणि औरंगाबाद ही शहरं किंवा हा शहरी भाग बाजूला काढला तर उर्वरित महाराष्ट्राची दरडोई उत्पन्नाबाबतची काय परिस्थिती होईल याची आपण आकडेवारी जर तपासली तर आपल्याकडे थोडंसं वेगळं चित्र आपल्याला निर्माण होईल. हा झाला एक भाग. दुसरा भाग, महाराष्ट्रातले काही जिल्हे त्यांचं जिल्हानिहाय राज्य उत्पन्नातला हिस्सा, उदाहरणार्थ सिंधुदुर्ग, यवतमाळ, वाशिम, वर्धा हे छोटे छोटे अगदी 1%पेक्षा, सिंधुदुर्गचं 1%पेक्षा कमी आहे, यवतमाळ जिल्हा 1-1.5% आसपास त्याचं कॉन्ट्रीब्युशन राजे, म्हणजे आर्थिकदृष्ट्या छोटे जिल्हे आहेत. परंतु सिंधुदुर्ग सारखा जो कोस्टल जिल्हा आहे त्याचं पोटेन्शियल मात्र मोठं आहे. मोठी कोस्टलाईन आहे, मोठं फॉरेस्ट आहे, हॉर्टिकल्चरला मोठा स्कोप आहे, प्रोसेसिंग इंडस्ट्रीला मोठा स्कोप आहे, कॉयर इंडस्ट्रीला मोठा स्कोप आहे, मरीन प्रोसेसिंग ज्याला आपण फिश प्रॉडक्ट मोठ्या प्रमाणात सिंधुदुर्गाचं येतं, परंतु प्रोसेसिंग इंडस्ट्री सिंधुदुर्गात नाही आहे. tourism इंडस्ट्रीला मोठा स्कोप आहे. आता tourism च्या संदर्भात बोलायचं ठरलं तर मला वाटतं प्रोफेसर सुभाष ते माझ्याबरोबर सातत्यानं असल्यामुळे ते थोडंसं तुम्हाला याच्यामध्ये सांगतील की tourism इंडस्ट्री सिंधुदुर्गची घेतली तर मला वाटतं जे शेकडो होमस्टे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आहेत त्यांनी ही इंडस्ट्री तगून धरलेली आहे. सुभाष, थोडंसं आपण जी malvan ला मीटिंग केली होती त्याचा बेस्ट तुम्ही सांगा.
नमस्कार, मी सुभाष कोमटे. सर्वात महत्त्वाची गोष्ट सिंधुदुर्गच्या पर्यटन व्यवसायासंबंधी जर आपल्याला विचार करायचा असेल तर सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या पर्यटन व्यवसाय हा फार मोठा व्यवसाय बनू शकतो. उदाहरणार्थ आपण जर पाहिलं, सिंधुदुर्गमध्ये गेलेला पर्यटक हा फक्त समुद्र किनारा पाहतो, मात्र त्यापेक्षा आणखी बऱ्याचशा साईट्स या सिंधुदुर्गमध्ये आहेत ज्याचा शोध घेणं, ज्याच्यामध्ये पायाभूत सुविधा निर्माण करणं आणि राहण्याच्या चांगल्या उत्तम दर्जाच्या सुविधा निर्माण करणं हे आवश्यक आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट मला जाणवलेली म्हणजे साहसी पर्यटनाला फार मोठा वाव आहे. आता साहसी पर्यटनासाठी एक आनंदाची बाब म्हणजे केंद्र सरकारने सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सबमरीन टुरिझमसाठी एक 100 कोटी रुपयाचा
आणि आपल्या अहवालात सुभाष आपण 300 कोटीचं त्याचं रेकमेंडेशन केलं,
आपण आपल्या या अहवालामध्ये आपण सबमरीन टुरिझमसाठी जवळपास 300 कोटी रुपये इतकी आवश्यकता असल्याचं नमूद केलेलं आहे.
300
विशेष महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा फक्त जिल्हा विकास आराखडा नाही, तर यामध्ये उद्दिष्ट आहेत, यामध्ये ठोस असा ॲक्शन प्लॅन आहे. विशेष महत्त्वाची बाब म्हणजे कुठली बाब साध्य करण्यासाठी किती रकमेची आवश्यकता आहे आणि ती रक्कम मग आपल्याला केंद्र सरकारकडून मिळवणं शक्य आहे का, राज्य सरकारकडून मिळवणं शक्य आहे का, किंवा स्थानिक जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून निधी मिळवणं शक्य आहे का. मात्र पायाभूत सुविधामध्ये या फार महत्त्वाच्या गोष्टी आहेत. साहसी पर्यटनामध्ये ज्या पद्धतीने सबमरीन tourism आहे त्याच पद्धतीने झिप लाईनिंग, त्याच्यानंतर रोपवेज, त्याच्यानंतर रिव्हर राफ्टिंग यासारख्या पर्यटनाला फार मोठा वाव आहे. याच पर्यटनाबरोबर सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे ॲग्रो tourism, कारण kokan हा भाग जंगलाने व्याप्त आहे, कांदळवन फार मोठ्या प्रमाणावर आहे.
फॉरेस्ट tourism.
तर या कांदळवनातलं जे tourism आहे ते साहसी tourism आपण म्हणू शकतो, कारण दोन्ही बाजूने कांदळवन असतं आणि मधून जाण्यासाठी मधून बोट त्याला मार्ग काढत जाते. तर पर्यटकाला हा फार मोठा आनंद असतो की आपण म्हणजे कुठून कुठून प्रवास केला या समुद्रामध्ये, कारण समुद्र म्हणजे आपल्याला एक माहित आहे, बाजूला रेती असते आणि पाणी असतं आणि त्यामध्ये जाऊन आपण पोहत असतो, आंघोळ करत असतो, पाण्यामध्ये खेळत असतो. मात्र याचबरोबर या सगळ्या बाबी महत्त्वाच्या आहेत. पर्यटनाच्या दृष्टीने आणखीन एक महत्त्वाची बाब आपल्याला मला सांगावीशी वाटते. सिंधुदुर्गमध्ये सुरक्षा, समुद्र किनाऱ्यावर जी सुरक्षा कोस्टगार्ड जे आहे ते फार मोठ्या प्रमाणावर विकसित करणं आवश्यक आहे, कारण आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याची ओळख हे सुरक्षित समुद्र पर्यटन अशी झाली पाहिजे. कुठल्याही अपघात होणाऱ्या घटना तिथे घडू नये समुद्र किनाऱ्यावर, जेणेकरून आपला पर्यटक च्या मनामध्ये भीती बसू नये. तर या सर्व बाबी जर विचार केल्या, दुसरी महत्वाची बाब आताच सरांनी सांगितल्याप्रमाणे समुद्र किनाऱ्याला पायाभूत सुविधा फार महत्वाच्या असतात. उदाहरणार्थ दिवे असणं किंवा सुरक्षा असणं, त्याच्यानंतर फुटपाथ असणं, त्याच्यानंतर समुद्राचं पाणी आतमध्ये येऊ नये, वस्तीमध्ये येऊन म्हणून बॅरिकेड टाकणं असो, या सगळ्या बाबी या, कारण पर्यटक आल्या आल्या आपलं सुशोभीकरण त्याच्या अगोदर नजरेत पडतं आणि त्या सुशोभीकरणातून मग तो तिथं आनंद घेण्यासाठी तयार होत असतो.
फुटपाथ
त्यामुळे या सर्व बाबी पर्यटनाच्या बाबतीतल्या या फार महत्त्वाच्या आहेत. आणि फॉरेस्ट tourism जे आपण म्हणतो, म्हणजे आपण जर काही पर्यटन स्थळाला गेलो तर तिथं जंगल वॉक असते, तशा पद्धतीच्या काही साईट शोधून काढणं या फार आवश्यक आहे. आणि आत्ताच सरांनी म्हटल्याप्रमाणे 2013मध्ये जो tourism प्लॅन सिंधुदुर्गचा तयार झालेला आहे त्याला परत रिव्हिजिट करणं आवश्यक आहे. त्याच्यामध्ये आणखी पाहणं आवश्यक आहे की सिंधुदुर्गमध्ये पर्यटनासाठी काय मोठा स्कोप आहे. या सगळ्या बाबी यामध्ये महत्त्वाच्या आहेत. पर्यटकांना स्वच्छतेची फार आवश्यकता असते, किंवा आपण म्हणू जर स्वच्छ ठिकाणी आपण जास्त रमतो. त्याच पद्धतीने जे घनकचरा व्यवस्थापन आहे सिंधुदुर्गचं, विशेषतः malvan, या malvan, वायरी, देवबाग या ठिकाणी सिंधुदुर्गमध्ये जास्त पर्यटक जातात, तर तिथे झिरो डिस्चार्ज प्लांट कसा टाकता येईल आणि पूर्ण घनकचरा व्यवस्थापन कसं करता येईल जेणेकरून पर्यटक आकर्षित होतील. तर एकंदरीत tourism साठी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये फार मोठ्या संधी उपलब्ध आहेत असं मला वाटतं.
2011च्या सेन्सस प्रमाणे, कारण 21चा सेन्सस आपला झालेला नाही, 11च्या सेन्सस प्रमाणे इमिडिएट शेजारच्या गोव्याच्या स्टेटचं पॉप्युलेशन 11 11.5 लाख, 11.5 लाख होतं आणि सिंधुदुर्गचं पॉप्युलेशन 8.5 लाख होतं. म्हणजे गोव्या इतकंच सिंधुदुर्ग जवळजवळ पॉप्युलेशनच्या संदर्भात आहे, परंतु गोव्यात 27 5 स्टार हॉटेल्स आहेत, सिंधुदुर्गमध्ये किती आहेत हे आपण बघण्याची आवश्यकता आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, जसं प्रोफेसर सुभाषने आत्ता सांगितलं की tourism, पण माझा असा दावा आहे आणि आम्ही दोघांनी अनेक बैठका केल्या tourism या होमस्टे चालवणाऱ्यांबरोबर, की सिंधुदुर्गचं जर tourism कोणी जगवलं असेल किंवा ते फोफावलं असेल तर त्या छोट्या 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 होमस्टेनी, परंतु हे होमस्टेवाले काय रस्ता करायचं त्यांच्याकडून अपेक्षित नाही, त्यांच्याकडनं घनकचरा व्यवस्थापनाची आवश्यक म्हणजे अपेक्षा करणं योग्य नाही. तर ह्या गोष्टी आपल्याला पब्लिक लेवलवर किंवा सार्वजनिक पातळीवरच झाल्या पाहिजेत. उदाहरणार्थ हायवेवरून कनेक्टिव्हिटी, कोकणात रस्ते चांगले आहेत हे मान्य, घाटावरच्या गावांपेक्षा कोकणातले रस्ते चांगले आहेत, परंतु जे बेसिक इन्फ्रास्ट्रक्चर tourism साठी आहे, आत्ताच सांगितल्याप्रमाणे कुठे जातो, tarkali, malvan वगैरे त्या भागामध्ये 3 ग्रामपंचायती आहेत, तिथे घनकचरा व्यवस्थापन नाही आहे, फुटपाथची आवश्यकता तिथे मोठ्या प्रमाणात आहे. त्याच्यानंतर कोस्टल ब्युटिफिकेशनची अवस्था आहे.
इंटर डिस्ट्रिक्ट वॉटर ट्रान्सपोर्टेशन ही महाराष्ट्राच्या कोकणाची अत्यंत मोठी आवश्यकता आहे आणि ज्याला सिंधुदुर्गही अपवाद असू शकत नाही. मला वाटतं tourism चा आणखी एक महत्त्वाचं चॅलेंज, 2012 नंतरच्या शहा कमिशनच्या रिपोर्टनंतर गोव्याचं मायनिंग बंद आहे. गोव्यामध्ये वाळू उपसा बंद आहे, गोव्यामध्ये चिरा म्हणजे दगडखानी बंद आहेत. आणि एका मोठ्या स्टेटला की जो विकसित स्टेट आहे, जिथं पॉवर्टी दारिद्र्य 1% कमी आहे, शेकडो हॉटेल्स आहेत, 1 कोटीच्या आसपास टुरिस्ट गोव्यामध्ये येतात, म्हणजे कन्स्ट्रक्शन ॲक्टिव्हिटी मोठी आहे, त्या गोव्याला वाळू आणि दगड सिंधुदुर्ग जिल्ह्यातून जातो. आणि केरली नदी, तुम्ही विमानतळाच्या पाठीमागे आता जा, तुम्ही जाऊन बघा, तिथं डझन्स ऑफ ट्रक्स किंवा डंपर गोव्याला वाळू उपसून तिथून चाललेले आहेत. आणि त्याच्यामुळे तारकर्ली देवबागचा समुद्रकिनारा जो आहे, तो खाडी आणि समुद्रकिनारा, त्याला थ्रेट निर्माण झालेली आहे. तर म्हणजे एन्व्हायरमेंटल चॅलेंजेस सुद्धा आहे. तर ह्या गोष्टी ॲड्रेस होणं आवश्यक आहे. अर्थात या रिपोर्टमध्ये आम्ही करताना प्रोफेसर सुभाषने सांगितल्याप्रमाणे आम्ही सेक्टर स्पेसिफिक ॲक्शन प्लॅन तयार केलेला आहे. म्हणजे कोणत्या सेक्टरला किती गुंतवणुकीची आवश्यकता आहे 5 वर्षात, येत्या 5 वर्षात आणि इमिडिएट 1 वर्षामध्ये किती आहे, आणि ते गुंतवणूक किती रोजगार निर्माण करील आणि त्याच्यातून किती उत्पन्न निर्माण होईल आणि हा जिल्हा आजपासून 5 वर्षांनी कुठे असेल, याच्या सगळ्या तरतुदी याच्यामध्ये केलेल्या आहेत. आणि सुभाष, सर्वात महत्त्वाची गोष्ट सांगायला आपण विसरू शकत नाही, ते म्हणजे 2013ला या जिल्ह्याचा destination based long term tourism plan तयार केला होता. नागपूरची एक इन्स्टिट्यूट होती, मला तिचं नाव आता आठवेना, उत्तम रिपोर्ट आहे, परंतु तो रिपोर्ट अंमलबजावणीमध्ये सिंधुदुर्गात आलेला नाही. तो रिपोर्ट तसाच पाठीमागे पडला, त्या रिपोर्टवर दुर्लक्ष झालं. तो रिपोर्ट जर इम्प्लिमेंटेशनमध्ये आणला तर सिंधुदुर्गच्या रोजगार व्यवस्थेमध्ये मोठा बदल होईल. आणखी एक महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे महाराष्ट्रातला हा जिल्हा असा आहे की ज्याचं पॉप्युलेशन ट्रेंड डिक्लायनिंग आहे, म्हणजे कमी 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 होताना दिसतो. याचा अर्थ काय आहे? याचा अर्थ एकच आहे की रोजगाराच्या संधी नाहीत आणि म्हणून लोक तिथून मायग्रेट होतात, बाहेर जातात रोजगाराच्यासाठी, म्हणून पॉप्युलेशन डिक्लायनिंग ट्रेंड आहे. एवढं मोठं पोटेन्शियल असताना जर आता 5 स्टारचा चांगल्या हॉटेलचा, मी 5 स्टारच म्हणणार नाही, पण चांगल्या हॉटेलचा विचार केला तर अनेक डेस्टिनेशन्स आहेत. malvanला आहे, भोगव्याला आहे, आचऱ्याला आहे, शिरोड्याला आहे, वेंगुर्ल्याला आहे, ह्या अनेक अनेक साईट्स आपल्याला आहेत. त्याच्यानंतर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हिस्टॉरिकल प्लेसेस खूप आहेत आणि हिस्टॉरिकल प्लेसेसची डेव्हलपमेंट, देखभाल आणि आणि त्याचं मेंटेनन्स आणि त्याच्यावरच्या सोयीसुविधा ही जबाबदारी शेवटी सरकारचीच येणार आहे, राज्य सरकारचीच येणार आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सिंधुदुर्गला येणारा पर्यटक हा मिडल क्लास पर्यटक आहे, येतो एक दिवसात परत, त्याचा स्टे लॉंग टर्म स्टे नाहीये. आणि त्याच्यापेक्षा महत्त्वाची गोष्ट, गोव्याला इतकी इमिडिएट कनेक्टिव्हिटी असून आपल्याला डॉलर tourism सिंधुदुर्गला मिळत नाहीये, याचं कारण शेवटी इन्फ्रास्ट्रक्चरमध्येच येतं. आणि प्रायव्हेट इन्फ्रास्ट्रक्चर आपल्याला बूस्ट करण्यासाठी किंवा वाढवण्यासाठी तुम्हाला शेवटी सरकारी योजना, सरकारी इन्फ्रास्ट्रक्चर, सरकारची गुंतवणूक, ह्याच गोष्टी महत्त्वाच्या आहेत त्याच्यामध्ये. आता प्रोफेसर सुभाषनी मगाशी सांगितलं की कांदळवन बेंगॉलमध्ये फार मोठ्या प्रमाणात गंगेच्या परिसरामध्ये कांदळवनाची tourism चालतं त्या भागामध्ये, तसं होऊ शकतं सिंधुदुर्गमध्ये सुद्धा.
असं एक मगाशी तुम्ही उल्लेख केलात की 12-13 पासनं पर्यटनाबाबतचं एक धोरण शासन आखत आहे. आत्ता सुद्धा तुमच्याकडनं एक अहवाल घेतलेला आहे आणि तुम्ही जो असं एक दाखवताय ह्याच्यामधनं भले एक पॉझिटिव्ह चित्र दिसत असलं तरी राजकीय इच्छाशक्ती किती वाटते की ज्याच्यामुळे हे पुढे सिंधुदुर्ग जिल्ह्याला स्कोप नाही?
आता आपण <clears throat> राजकीय, आता आपला तो विषय फारसा नाही, परंतु आपण काय टीका टिप्पणी करतोय अशातला भाग नाही. परंतु 2012-13 मध्ये जो destination based tourism plan Sindhudurg जिल्ह्याचा तयार झाला होता आणि कोणताही प्लॅन तयार करणारे लोक, अभ्यासक हे अत्यंत कष्ट घेऊन हे काम करत असतात. तिथे जाणं, आकडेवारी तपासणं, आकडेवारी जी शासनाची पब्लिश्ड आहे, वेगवेगळ्या सोर्सेसची पब्लिश्ड आहे, तिथं आम्ही बघतोच बघतो, परंतु तिथं प्रत्यक्ष जाऊन जागेवर जाऊन त्या गोष्टी बघणं, त्याचं अवलोकन करणं, त्याप्रमाणे मग भरपूर कष्ट करून विचारमंथन करून तो अहवाल लिहिण्याचं काम केलं जातं. म्हणून जर 2013चा जो 20 वर्षासाठी सिंधुदुर्गाचा tourism प्लॅन केला आणि तो जर वाया जात असेल तर याच्यासाठी राजकीय इच्छाशक्तीची आवश्यकता आहे. त्यांनी त्याच्याकडे अत्यंत पॉझिटिव्हली पाहणं आवश्यक आहे, कारण त्या अहवालात सुद्धा कुठल्या कुठल्या डेस्टिनेशनला काय काय करता येईल अशी यादी आणि त्याला किती किती गुंतवणूक लागेल, त्याच्यात किती रोजगार निर्माण होऊ शकतो, किती पर्यटक येऊ शकतात, इतकं केअरफुली त्याच्यामध्ये सुद्धा केलेलं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं मी तुम्हाला मगाशी म्हटलो, एवढ्या मोठ्या गोव्याला वाळू आणि जर सिंधुदुर्गातून जात असेल आणि तारकर्ली देवबाग, कारण त्या लोकांशी बोलताना त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे की सर इथली खालची वाळू ढिल्ली होऊन आता पुढे यायला लागली आणि देवबागचं जे बोटिंग आहे त्याला थ्रेट निर्माण व्हायला लागली डॉल्फिनच्या याच्या, कारण तिथं टकलं पडायला लागली आता, कारण ती वाळूवर यायला लागली. इकडची वाळू केरली नदीतली, खोल नदीतली घट्ट वाळू होती, ती आता जी ढिल्ली झाली वाळू उपश, कारण अंडर वॉटर वाळू उपसा चालू आहे. ते सगळे ओरिसा, बिहार, झारखंडचे मजूर आहेत, ते बोटीवर उभं राहून ते बांबू खाली खुपसून त्याला एक काहीतरी लावलेलं असतं, ती वाळू काढतात आणि किनाऱ्यावर आणून सगळे ते बार्जवर टाकतात आणि त्या डंपर सगळे गोव्याला. राजकीय इच्छाशक्तीचाच भाग आहे. प्रशासकीय, पोलीस, रेव्हेन्यूच्या लोकांना आणि आसपासच्या राजकीय लोकांना दिसत नसेल असं मला वाटत नाही. आणि या डंपरचा परिणाम, ती जी छोटी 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 गावं आहेत, ते परोळा वगैरे तिथली जी गावं आहेत, त्या गावांच्या त्या डंपरच्या जाण्या येण्याने त्या कौलावर इतकी धूळ बसली, तुम्ही जाऊन बघा, पत्रकार आहात तुम्ही, हा, आणि तिथल्या लोकांशी बोला तुम्ही एकदा. तर ह्या सगळ्या गोष्टी राजकीय इच्छाशक्तीनं सुटतील. आणि प्रायव्हेट सेक्टरला बूस्ट करण्यासाठी इन्फ्रास्ट्रक्चर, एवढे किल्ले आहेत सिंधुदुर्गमध्ये उदाहरणार्थ, आणि आता हल्ली पावसाळी पर्यटन सुद्धा वाढलंय, परंतु उदाहरणार्थ सिंधुदुर्ग किल्ला पावसाळ्यात बंद असतो, कारण छोटे छोटेच होड्या आहेत तिथं जायला आणि त्या निगोशिएट करू शकत नाही पावसाळे वादळी पाण्याला, बंद असतं ते. सिंधुदुर्ग किल्ल्यावर आपण गेलं तर आपल्याला काय फॅसिलिटीज मिळतात? टीका करण्याचा काही संबंध नाही, आम्ही प्राध्यापक आहोत, आम्ही कुणावरही टीका करू शकत नाही कारण आमचा तो प्रांत नाही, परंतु फक्त पिण्याचे पाणी बाटल्या आणि कोल्ड्रिंक सोडून तिथं काही मिळत नाही. एखाद्या कोपऱ्यात एक उत्तम हॉटेल उभं राहू शकतं आणि या MTDCला प्रायव्हेटाईज करून टाका, काही फरक पडत नाही. सरकारने हॉटेल चालवावेत का? काही गरज नाही, कारण सध्या त्या तारकर्लीच्या परिसरात 2 MTDCच्या मोठ्या साईट्स आहेत, अर्थात एक इन्स्टिट्यूट आहे आणि एक हॉटेल आहे. तिथे एक 5 स्टारला तुम्ही द्या प्रोत्साहन, तुम्ही उत्तम 5 स्टार उभं राहील. एखाद्या ताजवाल्याला किंवा कोणाला ट्रायडंटवाल्याला देऊन तुम्ही रेट्सवर काही बंधनं घाला की जी मिडल क्लास याला परवडू शकतात, कारण जागा तर सरकारी आहे, बरोबर की नाही? तर इथं राजकीय इच्छाशक्ती आहे. अशी अनेक उदाहरणं मी राजकीय इच्छाशक्तीचे आपल्याला सांगू शकतो. Underground water tourism, under water tourism, submarine tourism, राजकीय इच्छाशक्ती. आणि 200-400 कोटी रुपयाची गुंतवणूक आज कोणत्याही महाराष्ट्रासारख्या राज्य सरकारला 200-400 रुपये कोटीची, 400 कोटीची गुंतवणूक म्हणजे मोठी गोष्ट नाहीच आहे. मी तुम्हाला सांगतो, आपण चांगलं राज्य आहोत. देशातलं 1970-71 पासून तर आज तागायत देशाच्या राष्ट्रीय उत्पन्नात महाराष्ट्राचा हिस्सा सर्वात जास्त आहे. आपण मोठेच आहोत आर्थिकदृष्ट्या, परंतु इथं राजकीय इच्छाशक्ती आहे. अशी आपण खूप मोठी यादी करू शकतो, पण आपल्याला विचारलं तर करू शकतो.
गोष्ट, सिंधुदुर्गचा आर्थिक विकास झाला पाहिजे, मात्र पर्यावरणाचा ऱ्हास होऊ नको. बरोबर, जसं आत्ताच सरांनी सांगितलं की वाळू उपसा जर जास्त केला तर त्याचा इकोसिस्टीमवर परिणाम होणार आहे.
आणि सुभाष, ती पुढली 100 वर्ष रिप्लेनिश होत नाही.
म्हणजे पर्यावरणाचा ऱ्हास होऊन आर्थिक विकास करण्याची सिंधुदुर्गला आवश्यकताच नाही, कारण तशी रिसोर्सेस तिथं बरेचसे आहेत आणि पर्यावरणाशी हात मिळवूनच विकास चांगल्या पद्धतीने होऊ शकतो. उदाहरणार्थ आपण म्हणतो tourism काय, वॉटर स्पोर्ट्स काय. वॉटर स्पोर्ट्स आपल्याला निसर्गाची देणगी आहे पाणी, त्याच्यावर आपण बऱ्याच जणांचा प्रपंच चालतो. म्हणजे जे बोटी आहेत, मासेमारी आहेत, त्याला मत्स्य शेती म्हणतो आपण, ॲक्च्युअली त्याला मासेमारी पण म्हणत नाही. तो एक मत आम्ही जी इकडे सर्वसाधारण शेती करतो तसं ते मत्स्य शेती करतात. तर या सर्व बाबी पर्यावरणाचा ऱ्हास न होऊ देता सिंधुदुर्गचा विकास करण्यासाठी अनेक बाबी या अहवालात मांडलेल्या आहेत.
सावंतवाडीसारख्या ठिकाणी सुभाष, त्या राजांनी त्यांच्या राजवाड्यात काही रूम्स तयार केल्या आणि राहण्यासाठी हॉटेल तयार केलं. अहो साहेब, 800 रुपयाला थाळी आहे आणि 17,000 रुपये प्लस GST राहण्याचा डेली रेंटल आहे. म्हणजे पोटेन्शियल असले आणि ते फुल चालतंय, ॲडव्हान्स बुकिंग लागतंय. मी परवा दिवशी जस्ट फोन केला होता क्युरिओसिटीनं, कारण अभ्यास केलेला आहे जिल्ह्याचा, म्हणजे पोटेन्शियल आहे. जर सावंतवाडी 40 किलोमीटर समुद्र किनाऱ्यापासून इकडं असणाऱ्या हॉटेलमध्ये जर असं पोटेन्शियल आहे तर तुम्ही शिरोडा, त्याच्यानंतर वेंगुर्ला, malvan, आचरा, भोगवे अशा ठिकाणी जर मिनी 5 स्टार केले तर, जर टाटाचं जिंजरचं मॉडेल आहे का मिडल क्लासला परवडणारं जे 5 स्टार मॉडेल जिंजर हॉटेल, म्हणजे 4-4.5 हजारात रूम मिळते. किती जरी होमस्टेला गेलं तर 5 आणि 7 हजार रुपये रूम आहे चांगल्या होमस्टेवाल्यांनी. तर तुम्ही टाटाचं जिंजर मॉडेल 5 स्टारचं केलं मिडल क्लास 5 स्टार हॉटेल्स, तर तिथं 4,000 रुपये मुंबई एअरपोर्ट जवळ रूम मिळते आणि सावंतवाडीत 17,000 रुपये आहे, म्हणजे पोटेन्शियल आहे. इथं राजकीय इच्छाशक्ती, डेव्हलपमेंटल politics ज्याला आपण म्हणतो, त्याची सुद्धा आवश्यकता आहे अशा प्रकारे.